नमस्कार मित्रांनो, आजच्या भरतीमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्र राज्य नगररचना विभाग आणि मूल्य निर्धारण विभागामध्ये एक नोकरीची संधी आलेली आहे आणि ती फक्त दहावी पास वरती आहे. तर यामध्ये आपल्याला टोटल एकशे चोपन्न पद भरायचे आहेत आणि त्यामध्ये कनिष्ठ आरेखक गट क आणि गट ब असेल, अनुक्रमे अठ्ठावीस आणि एकशे सव्वीस अशा एकशे चोपन्न जागांसाठी भरती असणार आहे. दोन्ही पदांना शैक्षणिक पात्रता जी दिलेली आहे ऑलमोस्ट सेम आहे. दहावी पास कंपल्सरी आहे. शासकीय संस्थेतनं दोन वर्षाचा स्थापत्यकीय किंवा वास्तुशास्त्रीय आरेखक पाठ्यक्रम पूर्ण असला पाहिजे किंवा ड्राफ्ट्समन या ट्रेड, ज्या I T I मधून ड्राफ्ट्समन ट्रेड असते तीही तुमची कंप्लीट पाहिजे. आणि बाकीची माहिती तर दिलेली आहे. तसेच वयाची जी अट आहे ती वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते अडतीस वर्ष पाहिजे. मागासवर्गीय आणि आर्थिक दुर्बल घटक असतील तर त्यांना पाच वर्षांची सूट दिली आहे. फी जी आहे ती खुल्या प्रवर्गाला एक हजार रुपये फी भरायची आहे, मागासवर्गीयांना नऊशे रुपये भरायचे आहे, तर माजी सैनिकांना कोणत्याही प्रकारची इथं फी नाही आहे. त्यानंतर नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण महाराष्ट्र असणार आहे आणि महाराष्ट्रात तुम्हाला कुठेही नोकरी मिळू शकते, नोकरी लागू शकते. त्यानंतर पद क्रमांक एक साठी अनुक्रम वीस हजार सहा वीस हजार रुपये ते सदुसष्ट हजार रुपये प्रति महिना पगार असणार आहे आणि पद क्रमांक दोन ला एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर रुपये इतका पगार असणार आहे प्रति महिना. त्यानंतर इथं दोन्ही पदांच्या जाहिराती दिले, तुम्ही जाहिरातीवर क्लिक करून तुम्ही जाहिरात बघू शकताय. जाहिरातीमध्ये देखील सगळी माहिती दिलेली आहे, वेतन श्रेणी दिली आहे, अनुरेखक असं पद आहे आणि एकोणीस तारखेला अर्ज सुरू झालेत आणि वीस तारीख त्याची लास्ट तारीख असणार आहे आणि फी भरायची तारीख ही एकवीस केली, एकवीस जुलै. तसं आपण इथं अर्ज करायचा असेल तुम्हाला तर डायरेक्ट इथं अर्ज करायवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट डीटीपीच्या मेन वेबसाईटवर जाताय, तिथं रजिस्ट्रेशन करून तुम्हाला हा अर्ज भरायचा आहे. यामध्ये आपण आता पुढे बघूया, तर वेबसाईट तोपर्यंत ओपन होईल. अधिकृत वेबसाईट दिलेली आहे, ती अधिकृत वेबसाईट इथं पहावरती क्लिक करून तुम्ही बघू शकताय. यानंतर अर्ज सुरू झाले ते एकोणीस जूनला म्हणजे परवा दिवशी आणि अर्जाची शेवटची तारीख आहे म्हणजे आपण अर्ज वीस तारखेपर्यंत भरायचे आहेत. एखादा दिवस लेट झाला फी भरायला तर चालू शकते, फी एकवीस तारखेच्या अगोदर आपल्याला भरायची आहे. इथं फॉर्म भरताना काय काय गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत, काय काय गोष्टी बघायच्या आहेत किंवा फॉर्म कसा भरायचा ही सगळी माहिती इथं दिलेली आहे. खूप महत्त्वाची माहिती मित्रांनो, स्क्रीनशॉट काढून घ्या आणि ह्या माहिती वाचा किंवा आपला व्हिडिओ पॉज करा आणि माहिती वाचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथं आता आपण मगाशी अर्ज करावरती आलो तर इथं अर्ज करायची जी मेन वेबसाईट आहे या वेबसाईटवरूनच आपण अर्ज करू शकतोय. तर अर्ज करायचे कसे अर्ज करायचे याची जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला खाली कमेंट करा. आपण अर्ज कसा भरायचा किंवा कसा भरू शकतोय, तुमचं तुम्ही अर्ज कसा भरू शकता ही सगळी माहिती मी तुम्हाला तिथं देतो. इथं रिक्रुटमेंट सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही अर्ज भरायचा आहे, त्यामुळं असं अवघड असं काही नाही आहे. पण जर तुम्हाला माहिती नसेल तर आपण हा अर्ज कसा भरायचा ती सुद्धा माहिती देऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ही सगळी माहिती ना आपल्या इथं नोकरी बघाचा अगदी free of cost WhatsApp group आणि टेलिग्रामचं चॅनल आहे, यावरती फ्री ऑफ कॉस्ट ही सगळी माहिती येत असते आणि व्हिडिओच्या थोडा अगोदर ही माहिती येते. त्यामुळं जर तुम्हाला नोकरीच्या संधी, एखाद्या योजना, हॉल तिकीट्स किंवा रिझल्ट्स याच्याशी अपडेटेड राहायचं असेल तर आपल्या इथं व्हॉट्सअप ग्रुपला किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती व्हॉट्सअपवरती मिळेल व्हिडिओच्या अगोदर. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब पण करा आणि इथं दिलेली बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला डायरेक्ट तुमच्या मोबाईलवरती येतील. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.